नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण अ, जे कामिनीचं लोडिंग चालू आहे सागर लोकरे सर यांच्यासाठी आपण अ, पाहिलं की कामिनीचं बाराशे कामिनीचं लोडिंग चालू आहे. तर त्या सरांकडूनच आपण अ, विचारूयात की त्यांना त्यांना कसं वाटलं नर्सरीत येऊन किंवा त्यांना जी द- रोपं आपण दाखवलेली तीच रोपं त्यांना मिळाली का. तर सर नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्हाला जी काय आम्ही रोपं दाखवली होती, तुम्ही जेव्हा बुकिंग केली तशीच रोपं तुम्हाला मिळाली का त्याच्यापेक्षा काही अजून चेंजेस मिळाले त्याच्यामध्ये?
नाही, तशीच आपल्याला रोपं मिळाली. पहिले आपण रोपं लावली होती, पुण्यावरून आणली होती, तर डायरेक्ट काडी होती.
बर.
आणि तुमचा जेव्हा आम्ही व्हिडिओ बघितला त्या व्हिडिओमध्ये सहा इंचाची काडी होती, ती आम्हाला रोपं अडवली.
ओके. बरोबर आहे.
आणि पहिली जी आपली रोपं होती आपण लावलेली ती रोपं आपली पडल्यानंतर मर व्हायची, म्हणजे जवळ सत्तर टक्के मर व्हायची, तीस टक्केच राहायची चांगली.
बरोबर हा. बर बर बर. बर.
मग तुमचा जेव्हा व्हिडिओ बघितला मोबाईलवर त्यावरून आम्ही एकदा येऊन चेक केलं, एकदा तुमच्याकडे बघायला आलो, रोपं मग आम्हाला आवडली.
बर.
आम्ही जोपर्यंत आता जवळजवळ चार हजार दोनशे रोपं घेतली तुमच्या इथून.
बर.
रोपं आपल्याला आवडले, रोपं चांगले आहेत आणि सगळ्यांनी रोपं चांगले असल्यामुळे इथून न्यायला काही अडचण नाही.
बर बर बर.
एक नंबर रोपं आहेत.
तर सागर लोकरे सरांची बाराशे आणि त्यांच्या मित्रांची अशी सगळी मिळून त्यांनी जवळ आसपास चार हजार रोपं आज अ, आपण शैलेश नर्सरीमधून लोडिंग करत आहोत. तर रोपाची क्वालिटी कशी वाटली सर तुम्हाला?
रोपाची क्वालिटी एक नंबर आहे. पहिली जी आपली रोपं होती त्याच्यापेक्षा क्वालिटी एक नंबर आहे.
बर. जे आम्ही रोप दाखवलेलं तुम्ही जवळ आसपास बुकिंग करून मला वाटतं दोन महिने होऊन गेलेले आहेत.
दोन महिने होऊन गेले. हो,
मग त्या दोन महिन्यानंतर देखील तुम्हाला रोपं आम्ही जी दाखवलेली तशीच रोपं तुम्हाला मिळालीत का?
तशीच रोपं मिळाली आम्हाला, त्यात काही सुद्धा बदल झाला नाही. जशी तुम्ही शॅम्पल आम्हाला दाखवली होती तशा पद्धतीच आहेत रोपं, एक सुद्धा खराब नाहीत.
बर, हा. तशा. बर बर. अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता जाऊन सबस्क्राईब करा. आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लागणारी सगळी माहिती आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतोय. तसेच नर्सरीमध्ये आपल्या शैलेश नर्सरीमध्ये मिळणाऱ्या प्रत्येक झाडाची माहिती आपण युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतोय. आपली नर्सरी ही पस्तीस एकर मध्ये विस्तारित असून एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये काम करते. त्याच्यामुळे नर्सरीला चाळीस एक्केचाळीस वर्षाचा गेले अनुभव आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शाहूवाडी तालुक्यामध्ये मलकापूर या गावामध्ये आपली नर्सरी आहे. ज्यांना कोणाला व्हिजिट करणं शक्य आहे त्यांनी येऊन व्हिजिट करा. ज्यांना कोणाला बुकिंग करायचे किंवा अधिक माहिती जर हवी असेल रोपांबद्दल तर त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती आमच्या कॉल करून अधिक माहिती घ्या. धन्यवाद.